नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. प्रजासत्ताक दिन जवळ येतोय, सर्वांना प्रजासत्ताक दिनानिमित्त ॲडव्हान्समध्येच माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, प्रजासत्ताक दिनानिमित्त सुट्टीच्या दिवशी काय करायचं, तर मी तुम्हाला रेफर करतो एक चित्रपट पाहण्यासाठी. चित्रपटाचं नाव आहे Mhorkya. Amar Deokar यांनी दिग्दर्शित केलेला Mhorkya हा चित्रपट जो आहे तो शैक्षणिक, सामाजिक जीवनासोबत अनेक वेगवेगळ्या विषयांवरती भाष्य करतो. खूप सुंदर चित्रपट आहे मित्रांनो. तर माझं सजेशन आहे, मी नेहमी तुम्हाला अभ्यासाचं सांगत असतो आणि आता तुम्हाला मी रेफर करतो, हा चित्रपट नक्की बघा म्हणजे बघाच. चित्रपट तुम्ही फ्रीमध्ये बघू शकताय. यावेळेस या अगोदर कसं होतं, हा चित्रपट होता अमेझॉन प्राईमवरती, ज्यावरती तुम्हाला सबस्क्रिप्शन घेऊन चित्रपट बघावा लागत होतं, परंतु हा चित्रपट आता तुम्हाला फ्रीमध्ये बघण्याची संधी मिळालेली आहे.
ती म्हणजे एम एक्स प्लेअर वरती.
चित्रपटाची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, तर लगेच जाऊन डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चित्रपटाच्या लिंकवर क्लिक करून मित्रांनो चित्रपट बघा आणि तुम्ही पण बघा आणि तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना आणि त्याचबरोबर तुमच्या नातेवाईकांना सुद्धा या चित्रपटाची लिंक मित्रांनो फॉरवर्ड करा आणि चित्रपट बघायला रेफर करा. आणि हो, माझी एक रिक्वेस्ट आहे, चित्रपट पाहिल्यानंतर चित्रपट कसा वाटला ते मला नक्कीच कळवा. याच व्हिडिओमध्ये या आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला या चित्रपटासो च्या संदर्भात तुमची जी काही कमेंट्स आहे ती मला कळवायला विसरू नका. मित्रांनो, मला तुम्हाला सांगावंसं वाटतं या चित्रपटाबद्दल. बघा, महात्मा फुले यांनी शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकामध्ये लिहिलं होतं, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. इतकं अनर्थ एका अविद्येने केले. म्हणजे विद्या नसल्यामुळे काय घडेल याचं जिवंत आणि बोलकं चित्र महात्मा फुलेंनी आपल्या डोळ्यासमोर आणलं होतं, आपल्याला दाखवून दिले होतं या वाक्यांमधून. ओके, परंतु आज जर महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर शिक्षणाची गंगा सर्वांच्या दारोदारी नेण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, विठ्ठलरामजी शिंदे असतील, त्याचबरोबर कर्मवीर भाऊराव पाटील असतील, यांसारख्या महापुरुषांनी खूप प्रयत्न केले की शिक्षणाची गंगा प्रत्येकाच्या दारोदारी पोहोचली पाहिजे. परंतु ती नक्की पोहोचते का? आणि शिक्षण घेत असताना बऱ्याच मुलांना, गरीब गरजू मुलांना किती संघर्ष करावा लागतो, तो संघर्ष या चित्रपटातून तुम्हाला पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या सामाजिक परिस्थितीची जाणीव सुद्धा या हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला होईल. त्यामुळे मित्रांनो चित्रपट नक्कीच बघा. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी चित्रपटाची लिंक दिलेली आहे, तर लगेच जा डिस्क्रिप्शनमध्ये आणि चित्रपट बघा एम एक्स प्लेअरवरती जाऊन. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.